विजय मिरवणूक जर आपण बोलूया.
आज अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये खरोखरच आनंदाचा एक सोन्याचा दिवस आहे, कारण जवळपास 20 वर्षानंतर अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाला लोकप्रिय आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून मंत्री पद मिळालेलं आहे.
मुख्यमंत्री शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच ते नागपूरमध्ये आलेले. जल्लोषाची ही.
खरोखरच माननीय आमदार साहेब हे या अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये या मंत्रिपदाचं काम सोन्याची संधी करून दाखवतील, कारण आमदार साहेबांनी जवळपास जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा DCC bank असेल, या माध्यमातून जनतेचे बरेच विकास कामं केलेली आहे आणि तळागाळातील लोकांचे, वंचित बहुजन आणि सर्व बहुजनांचे काम माननीय आमदार साहेबांनी केलेले आहे. त्यामुळे या मंत्रिपदाला ते खरोखरच न्याय देतील अशी या प्रसंगी ग्वाही व्यक्त करतो. आणि अहमदपूर शहरामध्ये बऱ्याच वर्षापासून रखडलेला ड्रेनेजचा प्रश्न आहे, जे की ज्यामुळे शहरामध्ये दुर्गंधी, नाल्याचे पाणी विल्हेवाट नसल्यामुळे रस्त्यावरच येत आहे आणि पावसाचे पाणी देखील रस्त्यावरून वाहत वाहत आहे. यासाठी त्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे ड्रेनेज, जे जवळपास 150 कोटीचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावर रस्ते देखील 100 कोटीचे होणार आहेत. म्हणून हे ड्रेनेज प्रोजेक्ट झाल्यानंतर या शहराचा चेहरामोहरा बदलून जाणार आहे. म्हणून आमदार साहेब हे ह्यांना विकासाची दृष्टी आहे. म्हणूनच भगवान के देर म्हणतात ना, भगवान के घर देर होते या अंधेर नाही, या म्हणीप्रमाणे या तालुक्याला संधीचं सोनं करून दाखवतील एवढेच या प्रसंगी आशा व्यक्त करतो.